येस.
जय हिंद, जय भीम, नमस्कार, जय महाराष्ट्र. आज 14 एप्रिल 2024ला भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या मी आपणा सर्वांना खूप शुभेच्छा देतो. बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, आपल्याला हा खऱ्या अर्थाने पावन असलेला ग्रंथ आपल्या लोकशाहीला दिला. अनेक धर्मांचे ग्रंथ आहेत, बायबल असेल, कुराण असेल, गीता असेल, रामायण असेल, ग्रंथसाहेब असेल, ह्या सगळ्या धर्मांनी या ग्रंथांनी सांगितलेला मानवतेचा जो सार आहे तो खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी आपल्या घटनेमध्ये जोपासला आणि तुम्हाला आम्हाला दिला आणि आपल्याला या संस्कारांनी वागण्याचं जो खरा धर्मग्रंथ आहे भारताचा घटना, ती बाबासाहेबांनी आपल्याला दिली. मी हे उपकार सगळ्या समाजावर त्यांचे आहेत, संपूर्ण भारतवर्षावर, संपूर्ण मानवजातीवर आहेत. त्यांचे मानले तेवढे उपकार थोडे आहेत. मी या दिवशी त्यांना आदरांजली वाहतो आणि आपणा सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.